शाळेत आणि घरात अभ्यास न करता सतत खोड्या करतो. शाळेत उद्धट वागणुकीबद्दल नेहमीच तक्रारी, सतत मोबाईल पाहणे, मोबाईलमध्ये ब्ल्यू फिल्म पाहतो. यामुळे संतापलेल्या पित्याने आपल्या चौदा वर्षाच्या मुलाचा विष पाजवून खून केल्याची धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. एरवी थंड आणि मवाळ स्वभाव असलेल्या पित्याने एवढे टोकाचे पाऊल का उचलले हे पाहून पोलीस यंत्रणाही अवाक झाली आहे. दोन दिवसांच्या पोलीस कोठडीत क्रूर पित्याची रवानगी करण्यात आली असून आणखीन कसून तपास जोडभाईपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. विशाल विजय बट्टू वय वर्षे चौदा असे मृत मुलाचे नाव आहे. विजय सिद्धराम बट्टू असे क्रूर पित्याचे नाव आहे. सुरुवातीला विशाल बेपत्ता झाल्याची नोंद झाली होती. नंतर त्याचा मृतदेह आढळला होता. सोलापूर शहरातील तुळजापूर रस्त्यावर सर्व्हिस रोडवर नाल्यालगत निर्मनुष्य ठिकाणी हा भयंकर प्रकार घडला होता. विशाल तेरा जानेवारी रोजी रात्री घरापासून बेपत्ता झाला होता. विशालची आई व पिता विजय यांनी जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद केली होती. त्याच दिवशी रात्री तो सोलापूर तुळजापूर रस्त्यावरील सर्व्हिस रोडजवळील नाल्यालगत मृतावस्थेत सापडला. जोडभाईपेठ पोलिसांनी या घटनेची अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करीत तपास हाती घेतला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये विशालला विष पाजल्याचा अहवाल प्राप्त झाला. जोडभाईपेठ पोलिसांनी विशालचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला होता. न्यायवैद्यक तपासणी अहवालात विशाल याच्या शरीरात सोडियम नायट्रेट नावाचे विष आढळून आल्यामुळे पोलिसांना हा खुनाचा प्रकार दिसून आला. पोलीस निरीक्षक अजय जगताप यांनी तपास करताना विशाल यांच्या कुटुंबियासह नातेवाईक व शेजाऱ्यांच्या मंडळीकडे चौकशी केली. यात विशाल याचे वडील विजय बट्टू यांनी दिलेल्या माहितीमध्ये विसंगती आढळून येत होत्या. क्रूर वडील विजयला वर्षे चौदा या नववी शिक्षण घेणाऱ्या मुलाचा खून करून विजयला पश्चाताप होत होता. पत्नी कीर्ती बट्टू ही मानसिक धक्क्यात होती. घरातील वातावरण तणावपूर्ण होते. अखेर अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री विजय बट्टू याने पत्नीसमोर बोलून दाखवले. विशाल शाळेत अभ्यास न करता उलट इतरांना त्रास द्यायचा. त्याबद्दल शाळेतून सतत तक्रारी येत होत्या. घरातही तो उद्धट वागत होता. सतत मोबाईल पाहण्यात गुंग असायचा. मोबाईलमध्ये ब्ल्यू फिल्म पाहत होता. कितीही समजावून सांगितले तरी त्याच्या वागण्यात बदल होत नव्हता. त्यामुळे संतापून टोकाचे पाऊल उचलले. विजय याने विशाल यास तेरा जानेवारी रोजी रात्री दुचाकीवर बसून तुळजापूर रस्त्यावर नेले आणि त्यास एका थम्सअप या शीतपेयातून सोडियम नायट्रेट विषारी पावडर मिसळून पाजले. त्यामुळे विशाल थोड्याच वेळात बेशुद्ध पडला आणि हे कृत्य करून विजय थंड डोक्याने घरी परतला. हा किस्सा ऐकून विशालची आई कीर्ती यास जबर धक्का बसला. कीर्तीने नातेवाईकांना सोबत घेऊन जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात जाऊन घडला प्रकार सांगितला. पोलिसांनी ताबडतोब विजयला ताब्यात घेऊन तपास सुरू केला. जोडभाईपेठ पोलिसांनी ताबडतोब विजय बट्टू यास ताब्यात घेऊन कसून चौकशीस सुरुवात केली. अखेर त्याने आपला मुलगा विशाल याचा खून आपण स्वतः केल्याची कबुली दिली आहे. विजय हा शिवणकामाचा व्यवसाय करतो. तो पत्नीसह मुलगा आणि मुलगी यांच्यासह भवानी पेठेत राहतो. पोटच्या मुलाला कशा प्रकारे ठार केले याची कबुली देताच पोलिसांना देखील जबर धक्का बसला. पोटच्या लेकराला बापानेच असे भयानकरित्या संपविल्याने पोलीसही हळहळले. शाळेतील खोडकर स्वभावाने त्रस्त असलेल्या बापाने टोकाचे पाऊल उचलले. या घटनेची उकल होताच सोलापुरातील अनेक नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे.
दिनांक तेरा एक दोन हजार चोवीस रोजी घोंगडे वस्ती सोलापूर जोडभावी पोलीस ठाणे हद्दीतील मुलगा आहे विशाल विजय बट्टू, चौदा वर्षाचा मुलगा आहे. तो मिसिंग झाल्याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार आलेली होती घरात संध्याकाळी आठ वाजताच्या दरम्यान. त्यानंतर त्याचा नातेवाईक आहेत, आई वडील आणि इतर नातेवाईक यांनी शोध घेत होते. त्याचा शोध घेऊन ते अकरा सव्वा अकराच्या दरम्यान रात्री पोलीस ठाणे येथे आले असता तक्रार देण्यासाठी. त्याचवेळी पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झालेली होती की तुळजापूर रोड इथे फुटपाथला हायवेच्या बाजूला फुटपाथला लागून एक चौदा वर्षाच्या मुलाचं बॉडी मिळालेली आहे. त्यावरून सदर नातेवाईकांना त्या ठिकाणी जाऊन व्हेरीफाय केला असता तो मुलगा त्यांचाच असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर सदरबाबत पोलीस ठाण्यामध्ये ए डी आर नंबर चौदा दोन हजार चोवीसप्रमाणे दाखल करून करण्यात आलेलं होतं. त्याचा तपास चालू असताना घातपातच असावा अशी शंका प पहिल्यापासूनच पोलिसांना होते. तर त्या दृष्टीने तपास देखील चालू होता. तपासादरम्यान आ आरोपी जो आहे आम्ही आता अटक केलेला, त्या मुलाचे वडील, त्याचा थोडं वागण्यातील बदल जे होते ते थोडं जाणवत होते. त्यानंतर त्यास अधिक विश्वासात घेतलं आम्ही. घरच्यांच्याकडून पण माहिती घेतली, बाहेरकडून पण गुप्तपणे माहिती घेण्याचं चालू होतं. माहिती घेतली असता आरोपीला आम्ही त्याच्या नातेवाईकासमक्ष विचारणा केली. नंतर पोलीस स्टेशनला स्वतंत्रपणे चौकशी केली तर त्यावेळी आरोपींनी कबुली दिलेला आहे की ते त्याचा वडील जे होते विजय बट्टू म्हणून आहेत, तर वडिलांनीच त्याला मारलेलं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. कारण असं होतं की मुलगा जो आहे तो शाळेमध्ये त्याचा परफॉर्मन्स जो होता तो एकदम लो होता, म्हणजे मार्क्स त्याचे कंटिन्युअस असे मार्क्स त्याचे कमी होते. त्यानंतर घरा शाळेमध्ये तक्रारी खूप येत होत्या त्याच्या, जसं मुलींच्या खोड्या वगैरे काढला असं एक दोन वेळा प्रकार झालेला होता. त्यानंतर घरी पण तो क्लास क्लासेसमध्ये पण त्याच्या तक्रारी येत होत्या. घरी सारखं भांडण करणं, लहान बहिणीशी भांडण करणं. परत असंही आहे की तो ब्लू फिल्म देखील पाहत होता असं त्याच्या वडिलांचं म्हणणं आहे. ह्या गोष्टीबाबत त्याच्या वडिलांनी त्याला खूप वेळा समजावून सांगितलेलं होतं, असं वागू नको, हे करू नको, परंतु त्यांनी काही त्याचं ऐकलं नाही किंवा त्याच्या वागण्यात सुधारणा झालेली नाही. त्यामुळं त्याच्या वडिलांनी जे आहे ते सोडियम नायट्रेट नावाचं एक रसायन आहे, ते रसायन जे आहे ते त्याला थम्सअपमधून पाजून तेरा तारखेला त्याला तिथं घेऊन जाऊन त्याला पाजलेलं आहे थम्सअपमधून आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे अशी माहिती उघड झाली. त्यावरून त्या मुलाची आई जी आहे कीर्ती विजय बट्टू यांनी तक्रार दिलेली आहे सदरबाबत. तक्रार दिल्यानंतर आमच्याकडे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. आता आरोपीला आम्ही अटक केलेली आहे त्याच दिवशी आणि त्याला रिमांडसाठी हजर केले असता दोन दिवस रिमांड मिळालेला आहे. उर्वरित अजून तपास चालू आहे.